नमस्कार, अशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी एकदम सोपी पद्धत वापरून वांग्याची चमचमीत भाजी तयार करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर वांगी कट करून घेतलेली आहेत. पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आणि त्या पाण्यामध्ये आपण वांगी ठेवलीत. पाण्यामध्ये मीठ टाकून घेतलं की काय होतं, वांगी अजिबात काळी पडत नाही. तर आता इथे मी टोमॅटो घेतले, मध्यम आकाराचे, छोट्या आकाराचे दोन टोमॅटो घेतले आणि ते किसणीवरती किसून घेतले. तुम्ही अगदी बारीक असं चिरूनसुद्धा घेऊ शकता. कांदे घेतले मध्यम आकाराचे दोन आणि ते सुद्धा मी किसणीवरती किसून घेतले. अगदी झटपट झाले किसणीवरती किसून आणि एकदम बारीक असा कांदा आणि टोमॅटो झालाय. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या, छोटा तुकडा अद्रकचा घेतला, मिक्सरला फिरवून घेतलं. खोबरं घेतलं आपण एक तीन चमचे खोबरं किसून घेतलं आणि भाजून घेऊन मिक्सरला फिरवून घेतलंय. खमंग असे शेंगदाणे भाजून घेतले आणि ते जाडसर अशा पद्धतीने वाटण करून घेतले. तर आता याच्यापासून आपण चमचमीत अशी वांग्याची भाजी तयार करणार आहोत. खूप छान लागते ही भाजी आणि बनवायला देखील खूप सोपी आहे. पाण्यामधून वांगी आपण काढून घेऊया. तेलामध्ये जर आपण अशीच जर पाण्यातून काढून जर टाकली तर तेल अंगावरती उडू शकतं. त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, वांगे आपण पाण्यामधून काढून घेऊ आणि चाळणीवरती ठेवू, म्हणजे याच्यामधलं संपूर्ण पाणी जे आहे ते निघून जाईल. आणि मिठाच्या पाण्यामध्ये वांगी ठेवली की अजिबात काळी पडत नाही. बघा मस्त अशी फ्रेश आपली वांगी राहिलेली आहे. एक पंधरा मिनिटासाठी मी अशीच मिठाच्या पाण्यामध्ये ठेवली होती. आता पाण्यामधून काढून घेऊ आणि चाळणीवरती पाणी निथळण्यासाठी काढून घेऊया. संपूर्ण वांगी मी पाण्यामधून काढून घेतली. आता वांग्यांना आपल्याला आतून थोडंसं मीठ चोळून घ्यायचे, म्हणजे बेचव लागत नाही ती वांगी. आपण याच्यामध्ये मसाला भरणार नाही, तर थोडं थोडं मीठ आपल्याला सगळ्या वांग्यांवरती अशा पद्धतीने आतून चोळून घ्यायचे, म्हणजे ही वांगी खायला खूप छान लागतात. तर बघा मी थोडं थोडं मीठ घेतलं आणि संपूर्ण वांग्यांना आतून अशा पद्धतीने चोळून घेतलं, म्हणजे ही वांगी अधिक खायला छान लागतात. संपूर्ण वांग्यांना मी आतून मीठ चोळून घेतलेलं आहे. आता गॅसवरती आपण कढईमध्ये मोठा चमचा भरून तेल ठेवलं होतं गरम होण्यासाठी. सगळी वांगी आपण आता तेलामध्ये घालून घेऊया. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती तेलामध्ये छानपैकी आपण परतवून घेऊया. अशा पद्धतीने आतून मीठ चोळून घ्यायचं वांग्यांना आणि तेलावरती एक चार पाच मिनिटं आपण परतवून घेऊया. अशा पद्धतीने तेलावरती एक चार पाच मिनिटं वांगी परतवून घेतले की भाजी खूप छान लागते. वांग्यांना चव देखील खूप छान लागते आणि शिजतात देखील पटकन. तर बघा वांग्यांवरती हलकेसे डाग पडायला सुरुवात झालेली आहे. आपण सारखे वांगे मिक्स करत राहूया, म्हणजे चव बाजून व्यवस्थित असे हे परतले जातील. आणि याच्यावरती हलकेसे असे डाग बघू शकता तुम्ही. आता याच्यावरती मी गॅस कमी केला आणि याच्यावरती झाकण ठेवले. आता एक दीड मिनिटामध्ये आपण झाकण काढूया आणि तुम्ही बघू शकता सगळ्या वांग्यांचा कलर बदललेला आहे. आता अजून आपण एक दीड मिनिटासाठी तेलावरती अशीच परतवून घेऊया.
अगदी कमी मसाल्यामध्ये झटपट तयार होणारी वांग्याची चमचमीत भाजी खूप छान लागते. आता तुम्ही बघू शकता वांगे हलकेसे मऊसूद झालेले आहेत. आता आपण तेलामधून ही वांगी काढून घेऊया. तेलावरती अशा पद्धतीने आपण जवळपास सत्तर टक्के ही वांगी अशी शिजवून घेतलेली आहेत. तर मस्त वांगी आपले फ्राय करून झालेत. आता तेलामधून काढून घेऊया. आता तेलामध्ये आपण छोटा अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी छानपैकी तडतडली की याच्यामध्ये अद्रक आणि लसूण घालून घेऊया. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आणि छोटा तुकडा अद्रकचा घालून मिक्सरला फिरवून घेतलं. फ्रेश आपण इथे अद्रक आणि लसूण वापरलेलं आहे. आता अद्रक आणि लसूण परतवून झालं की याच्यामध्ये आपण कांदा घालून घेतलाय. किसणीवरती कांदा अगदी सहज आणि एकदम सोप्या पद्धतीने झटपट मला किसून घेता आला आणि एक सारखा बारीक कांदा झालाय. तुम्ही अगदी बारीक असा चिरून सुद्धा घेऊ शकता. कांदा छानपैकी परतवून झाला का याच्यामध्ये लगेच आपण टोमॅटो घालून घेतले आणि टोमॅटोसुद्धा मी किसणीवरतीच किसून घेतलेले आहेत. एक सारखा असा टोमॅटो किसून घेतलाय. टोमॅटोसुद्धा तुम्हाला जर चिरून घ्यायचा असेल तर अगदी बारीक अशा फोडी करायच्या, म्हणजे पटकन मऊसूत होतो आणि ग्रेव्ही खूप छान पटकन तयार होते. आता टोमॅटो घालून घेतले आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा आणि टोमॅटो पटकन मऊसूत होईल. मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकत्र करून घेतले. आता आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं वाटण करून ते घालून घ्यायचे. खोबरं किसून घेतलं, भाजून घेतलं आणि नंतर मिक्सरला मी फिरवून घेतलं. आता ते घालून घेतल्यानंतर एकत्र करून घेतले. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले लगेच घालून घेऊया. हळद पावडर घेतली, जिरा पावडर घेतली, लाल तिखट घेतलं, एक चमचा मसाला घेतलाय आणि एक मोठा चमचा भरून धना पावडर घेतली. सगळे मसाले आपण आता लगेच याच्यामध्ये घालून घेतले. एकत्र करून घेऊया. एकत्र करून झालं की याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे हे मसाले अजिबात करपणार नाही. तर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतले. आता हे मसाले छानपैकी शिजवून घेऊया. तर बघा एक तीन चार मिनटं छानपैकी मसाले मी शिजवून घेतले कमी गॅसवरती. तुम्ही झाकणसुद्धा याच्यावरती ठेवू शकता आणि छानपैकी मसाला आपला तयार झाला आहे. आता आपण फ्राय करून घेतलेली वांगी लगेच मसाल्यामध्ये घालून घेऊया. वांगी मसाल्यामध्ये घालून घेतली की एक तीन मिनिटासाठी छानपैकी मसाल्यात एकत्र करून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत मसाला व्यवस्थित असा जातो वांग्यांमध्ये. आपण मसाला भरला नव्हता तर अशा पद्धतीने एक दोन तीन मिनिटासाठी मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे वांगे. कमी गॅसवरती मसाल्यामध्ये आपण छानपैकी वांगी एकत्र करून घेतलेत, मसाल्यामध्ये परतवून घेतलेले आहेत. मस्त मसाला तयार झाला आहे आणि बघू शकता कलरसुद्धा खूप छान आला आहे. मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा एकत्र करून घेऊया. एकत्र करून झालं की आपण आता जाडसर वाटून घेतलेला शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये घालून घेऊया. तर एक पोहे खाण्याचे चमचे जे आहे ते चार चमचे याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे आणि मूठभर याच्यामध्ये मी चांगली कोथिंबीर घालून घेतली, बारीक चिरून घेतलेली. आता सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया.
शेंगदाण्याचा कूट इथे मी जाडसर ठेवला आहे, अगदी बारीक न करता थोडासा जाडसर ठेवायचा, म्हणजे भाजी खाताना खूप छान लागते. शेंगदाण्याचा कूट दाताखाली आला का खूप छान लागते, एकदम बारीक कूट नाही करायचा. तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर साईडला मी गरम पाणी करून घेतलं. गरम पाणी याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. आता खूप आपल्याला पाणी नाही घालायचं, आपण याच्यामध्ये गरम पाणी घालतोय तर पटकन शिजतात हे वांगे. आणि आपण सत्तर टक्के वांगे तेलामध्ये शिजवून घेतलेले आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये खूप पाणी घालायचं नाही. किती भाजी बनवायची त्यानुसारच पाणी घालून घ्यायचे. तुम्हाला जर अगदी मसाल्यामध्ये जर कोरडं वांगं जर बनवायचं असेल तर अगदी थोडंसं पाणी घालून घ्यावं, कारण की वांगी आपण अगोदर चांगले शिजवून घेतलेले आहेत. थोडेसे वांगे शिजायचे बाकी राहिलेले आहेत. तर मला थोडंसं भातासोबत खाता येईल अशा पद्धतीची भाजी बनवायची. तर बघा आता भाजी आपण छानपैकी कमी गॅसवरती शिजवून घेतलेली आहे. एक चार पाच मिनिटांमध्ये भाजी तयार झाली. याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली. गॅस मी बंद केला आणि मस्त वांग्याची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. मस्त चमचमीत तरीदार अशी वांग्याची भाजी तयार झाली, जी तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता आणि भातासोबतही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने चमचमीत वांग्याची भाजी तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. बनवायला खूप सोपी आहे, झटपट तयार झाली आणि खायला तितकीच चविष्ट आहे. तर अशा पद्धतीची वांग्याची भाजी नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद.